संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या बीड जिल्हा चर्चेत आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यातील राजकीय वातावरण तापले असून अशातच आता बीड जिल्ह्यात पोलीस मुख्यालयातच पोलिसांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलीस मुख्यालयात आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव अनंत इंगळे असे आहे. त्याच्या आत्महत्येचे नेमके काय कारण असावे हे अजून समोर आले नाही. त्याची पोलीस मुख्यालयात ड्युटी होती. पहाटेच्या वेळी त्यांनी गळफास घेत आपले जीवन संपवले. अनंत इंगळे यांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस कर्मचाऱ्यानेच मुख्यालयात केलेल्या आत्महत्येमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बीड शहरातील पोलीस मुख्यालयात कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याने मुख्यालयाच्या भिंतीलगत आवळ्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नातेवाईक आल्यानंतर मृतदेह उतरण्यात येणार असल्याची माहिती समजते. आज सकाळी ही घटना उघडकीस आली असून अद्याप मृतदेह झाडालाच लटकलेला आहे. अनंत मारुती इंगळे, राहणार कळमांबा, तालुका केज, जिल्हा बीड असा आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे.